नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. दिनांक 20/1/2025. बाजारभावामध्ये मोठा बदल. तर काय बदल झालेला आहे आज बाजारभावामध्ये व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे याच्यासाठी आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ, भाव वाढले. मग कशा पद्धतीने बाजारभाव वाढलेले आहे व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला बाजारभावामध्ये किती बदल होणार आहे याच्यासाठीचा आजचा व्हिडिओचा विषय आहे. सोयाबीन बाजारभाव 10,000, हळद व भुईमुगचा बाजारभाव वाढणार, त्याचबरोबर कापूस बाजारभाव वाढणार, गहू बाजारभाव वाढणार, सर्व धान्य पिकांचे बाजारभाव वाढणार आहे. मग ते कधी वाढणार आहे, का वाढणार आहे व याची कारणे व कशा पद्धतीने वाढणार आहे. आजचा सोयाबीन बाजारभाव बीडमध्ये 6500 रुपये सोयाबीन बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव नक्कीच वाढणार आहे. का वाढणार आहे? तर राज्यामध्ये सोयाबीनचे जे काही उत्पादन आहे ते उत्पादन घटलेलं आहे व जे काही मागणी आहे ही मागणी बाहेरच्या राज्यातून, इंदोर असेल, MP असेल, UP असेल, इथून सोयाबीनला बाजारभावामध्ये मागणी वाढलेली आहे. मग येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 6,000, 7,000, 10,000 रुपयापर्यंत जाऊ शकतो असा एक अंदाज व्यापारी वर्गाने वर्तवलेला आहे. मग आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव काय होता ते बघूया. सर्वातीला बघूया सिल्लोड. सिल्लोड या ठिकाणी आज 35 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. 3900 ते 4100 रुपये प्रति बाजारभाव आहे. परभणी 175 क्विंटल 400 ते 4200 बाजारभाव आहे. वरोरा 35 क्विंटल आवक आलेली आहे, 3900 एवढा सरासरी बाजारभाव आहे. बुलढाणा 35 ते 4050 सर्वात कमी बाजारभाव 3700 रुपये. आष्टी कारंजा 3800 ते 4300 रुपये सरासरी बाजारभाव आहे. तर आवक एकदम घटलेली आहे 529 क्विंटल. हे होते आजचे राज्यातील महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. त्याचबरोबर बघूया महाराष्ट्रातील अन्य काही ठिकाणचे बाजारभाव. आज सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव 4122, सर्वात जास्त 4892 किनवट, सर्वात कमी चंद्रपूर 3850, अकोला 41 रुपये, चंद्रपूर 38 रुपये, धाराशिव 38 रुपये, गंगाखेड 42 रुपये, कारंजा 40 रुपये, किनवट 48.92 रुपये, जळगाव या ठिकाणी 4800पर्यंत सोयाबीन बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितले तर आज 42 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला गेल्याचे दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. कारंजा 4200 रुपये, तसनंतर चंद्रपूर 3825 रुपये, तसेच राजुरा 3900 ते 3920 रुपये सोयाबीन बाजारभाव होते. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. आपल्याला कोणत्या तालुक्यातील, कोणत्या जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव पाहिजे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व याची माहिती तुम्हाला आवडली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन फवारणी, पीक फवारणी यांच्याविषयीच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास एकदा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.